नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये एक ट्रफ लाईन तयार झालेली आहे आणि साधारणपणे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये खूप ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या संदर्भात आपण बारकाईने अंदाज घेणारच आहोत, परंतु धुळे जिल्ह्यामध्ये थोडक्यात शिडकावा झाल्याचं शेतकऱ्यांनी कळवलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतो सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड पूर्व, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात खूप मोठी ढगाळ परिस्थिती आहे. पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबारमध्ये देखील मोठी ढगाळ परिस्थिती आहे. त्यामुळे या ठिकाणी काही विभागात तुरळक पावसाची आज हजेरी लागलेली आहे. काही विभागात अतिढगाळ परिस्थितीमुळे आज सूर्यदर्शन देखील झालेलं नव्हतं. आपण पंधरा तारखेपर्यंत जर महाराष्ट्रातील पावसाचा वीकली म्हणजे आठवड्याभराचा अंदाज बघितला तर केवळ नागपूरमध्ये हलका पाऊस या आठवड्यात काही तुरळक भागात झाल्याचं नोंद या ठिकाणी झालेली आहे. आणि सीझनल मॅपमध्ये म्हणजे पंधरा दिवसामध्ये, जानेवारीच्या पंधरा दिवसातही केवळ नागपूरमध्ये हलका शिडकावा अतिशय नागपूरच्या उत्तरेला झालेला होता, त्याची नोंद झालेली आहे. बाकी महाराष्ट्रात कुठेही पावसाची नोंद या ठिकाणी दाखवलेली नाही. आपण सोळा तारखेपासूनचा जर अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश दाखवण्यात आलेला आहे. सतरा तारखेला विशेष वातावरण नाही आणि अठरा तारखेला मात्र बंगालच्या उपसागराच्या तामिळनाडूच्या आजूबाजूने कमी दाबाचं वातावरण दाखवलेलं आहे. अति उत्तरेला एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याचा अंदाज जे एफ एस मॉडेलचा आहे. अठरा तारखेपर्यंतचा केवळ अंदाज या ठिकाणी उपलब्ध आहे. स्कायमेटनुसार मात्र उद्या सोळा तारखेला उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय होईल. दक्षिण भारतातलं पावसाचं वातावरण थोडं कमी होणार आहे. सतरा तारखेला मात्र कुठे पावसाळी वातावरण नाही, परंतु बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाब निर्माण होतोय. अठरा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब हे वातावरण राहणार आहे. एकोणीस तारखेलाही सेम परिस्थिती राहील. केरळ तामिळनाडूमध्ये मात्र या ठिकाणी पावसाळी वातावरण निर्माण होण्याचा अंदाज आहे. देशाच्या दोन्ही टोकाला उत्तर आणि दक्षिण थोडं पावसाळी वातावरण राहील. पावसाळी वातावरणाचा किंवा एक डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतामध्ये तीव्र स्वरूपात एकवीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला देखील तीव्र डब्ल्यू डीची शक्यता उत्तर भारतामध्ये व्यक्त केली आहे आणि तीच परिस्थिती तेवीस तारखेलाही असणार आहे. म्हणजे थोडक्यामध्ये तेवीस तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब हे वातावरण कायम राहणार आहे. मात्र मध्य भारतावर, पूर्व भारतात किंवा पश्चिम भारतामध्ये पावसाळी वातावरण नाही.
दोन वातावरणामध्ये ट्रफ लाईन तयार होत नसल्यामुळे भारतीय विभागात पावसाचं प्रमाण घटलं आहे. चोवीस तारखेला हे वातावरण थोडं हळूहळू कमी व्हायला लागेल, तर पंचवीस तारखेला उत्तर भारतातील डब्ल्यू डी कमजोर होईल. आपल्यासाठी म्हणजे खास करून महाराष्ट्रासाठी E C M W F model अतिशय महत्त्वाचं आहे. उत्तर महाराष्ट्रात उद्या देखील पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. आज साक्री तालुक्यामध्ये पावसाची हजेरी लागलेली आहे. दक्षिण अरबी समुद्रात कमी दाबाचं वातावरण अजून आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील आहे. सतरा तारखेलाही उत्तर महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती, हलका शिडकावा असं वातावरण राहू शकतं. बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबाची शक्यता आहे. अठरा तारखेला हा कमी दाब तामिळनाडूच्या दिशेने सरकेल. उत्तर भारतातही डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेला दक्षिण भारतात खास करून केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण तयार होईल. तसंच अतिउत्तरेला देखील डब्ल्यू डीचा प्रभाव सुरू होणार आहे. वीस तारखेलाही हे वातावरण राहील. एकवीस तारखेला दक्षिण भारतातील वातावरण कमजोर होणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सरकतोय. बावीस तारखेला आपण बघतो दक्षिण भारतातला पाऊस जरी कमजोर झाला असला तरी उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव तेवीसलाही असणार आहे. भारतातील दोन्ही टोकाच्या सिस्टम कमजोर अवस्थेमध्ये चोवीस तारखेला आपल्याला बघायला मिळतील. पंचवीस तारखेला म्हणजे आठवड्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जानेवारीच्या पावसाचं वातावरण निर्माण होईल अशी अपेक्षा अनेक मॉडेलने व्यक्त केली होती. परंतु सध्याच्या वातावरणानुसार तरी अद्याप तरी कमी दाब किंवा डब्ल्यू डी तीव्र होताना दिसत नाही. पूर्व विदर्भामध्ये किमान तापमान गोंदियाला सतरा अंश सेल्सिअस, नाशिकला सतरा अंश सेल्सिअस राहणार आहे. मात्र मुंबईला तेवीस अंश सेल्सिअसचा कमाल तापमान असण्याची शक्यता आहे. हा उद्या सोळा तारखेचा अंदाज आहे. अठरा तारखेला आपण बघतो की गोंदियामध्ये पंधरा अंश सेल्सिअस तापमान होणार आहे. याचा अर्थ दोन टक्क्याची तापमानात घट होईल. मालेगावला सोळा अंश किंवा साताऱ्याला सतरा अंश, लातूरला सतरा अंश, याचाच अर्थ थोडं थंडीचं वातावरण जाणवू लागतंय. वीस तारखेला पुन्हा तीन अंशांनी तापमान घटणार असून बारा अंश सेल्सिअसवर तापमान जाईल.
मालेगावला तेच पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत जाईल, साताऱ्याला सोळा अंशपर्यंत जाईल. म्हणजे पुन्हा एकदा तापमानात घट होताना आपल्याला दिसते. म्हणजे थंडीचं हलकंसं प्रमाण वाढण्याची शक्यता, आल्हाददायक थंडी पुन्हा सुरू होईल. आपण जर साधारण बावीस तारखेपर्यंत जरी थंडीचा अंदाज घेतला तर सरासरी सोळा अंशापर्यंत थंडी जाईल आणि मग आल्हाददायक थंडीचं वातावरण पुढे शेवटच्या आठवड्यात जानेवारीच्या राहील. परंतु लक्षात ठेवा, यावर्षी उन्हाळा लवकर सुरू होतोय, कारण डब्ल्यू डींचा प्रभाव हा कमजोर आहे आणि त्यामुळे फेब्रुवारीपासूनच आपल्याला उन्हाळ्याचे झटके जाणवू शकतात. दुपारचं ऊन वाढेल असा अंदाज आहे. आपल्यासमोर हा जवळपास पंधरा तारखेपासून एकोणतीस जानेवारीपर्यंतचा अंदाज आहे. हा एकत्रित अंदाज आहे, परंतु मध्य भारतावर कुठेही पावसाचं वातावरण नाही. केवळ केरळ, तामिळनाडू आणि उत्तर भारतामध्ये लेह, लडाख, सिमलापर्यंत पावसाचं वातावरण आहे. त्यामुळे ह्याच विभागात या काळात पाऊस असतो, परंतु मध्य भारतावर कुठेही पावसाचा प्रभाव राहणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली आणि आज रात्री देखील थोडी ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आपल्याला उद्या सकाळी किंवा रात्री देखील बघायला मिळणार आहेत उत्तर महाराष्ट्रच्या काही भागामध्ये. आणि आपण जर पुढे सतरा तारखेला किंवा सोळा तारखेला पूर्ण अंदाज बघितला तर थोडं नंदुरबार, धुळ्याच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. आणि उद्या एक ट्रफ महाराष्ट्रामध्ये तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये ही ट्रफ तयार होईल आणि त्यामुळे एक मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे विदर्भात खास करून पूर्व विदर्भाच्या काही भागामध्ये आणि जळगावच्या उत्तरेला थोडा शिडकावा होण्याची शक्यता आहे. या पलीकडे हे वातावरण टिकणार नाही. अठरा तारखेपासून महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती कमी होणार आहे. त्यामुळे आत्ता जी ढगाळ परिस्थिती आणि कमी ऊन ही परिस्थिती महाराष्ट्रात तयार झालेली आहे ही फक्त दोन दिवसासाठी आहे. दोन दिवसांनी हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे आणि जसंही ढगाळ वातावरण कमजोर होईल तसं महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होणार आहे. मात्र थंडीचा हा शेवटचा फेज आहे, शेवटचा टप्पा आहे.
त्यामुळे अगदी फेब्रुवारीच्या चार पाच तारखेपर्यंत अतिशय आल्हाददायक हलकी थंडी दिसेल आणि नंतर थंडीचं अस्तित्व संपणार आहे. उन्हाळ्याचे चटके जाणवायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे एकूणच अंदाजामध्ये सव्वीस जानेवारीला आपण मान्सून दोन हजार पंचवीसचा पहिला अंदाज जाहीर करणार आहोत आणि तिथून पुढे आपला मान्सून दोन हजार पंचवीसचा अंदाज सुरू राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.